दोन आठवी आहे ना? लेझिम संकल्पनेतून या ठिकाणी आम्ही पर्यावरणाला भेडसावणाऱ्या समस्या, बचत पाण्याची गरज काळाची हे दर्शवण्यात येत आहे. पाणी ही बहुमूल्य संपत्ती आहे, तिचं जतन, पाण्याचा कमीत कमी वापर आपण सर्वांनी करायला पाहिजे. या दृष्टिकोनातून संदेश देणारे लेझिम प्रदर्शन सादर होत आहे. पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी प्लास्टिक हटवा, देश वाचवा. प्लास्टिक हटवा, देश वाचवा. कापडी पिशवी घरोघरी, पर्यावरणाचे रक्षण करी. कापडी पिशवी घरोघरी, पर्यावरणाचे रक्षण करी. अतिशय बहुमूल्य संदेश या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा सोनाळे केंद्र पिंपळघर आपल्या पुढे सादर करत आहे. या ठिकाणी भौमितिक आकार देखील सादर केले जात आहेत. प्रदूषण हटवा, पर्यावरण वाचवा. प्रदूषण करू नका, पृथ्वीला नष्ट करू नका. भौमितिक आकृत्यांच्या साहाय्याने पर्यावरणाचा संदेश जिल्हा परिषद शाळा सोनाळे केंद्र पिंपळघर आपल्यापुढे सादर करत आहे. महाराष्ट्राची संस्कृती, राकड देशा कणखर देशा दगडांच्याही देशा, या महाराष्ट्रामध्ये कला संस्कृती, त्यामधील लेझिम अतिशय भारदर्शक प्रकार, पर्यावरणाचा पुढचा संदेश आपल्या पुढे सोनाळे शाळा सादर करत आहे. पर्यावरणाचे करा संरक्षण, मुलांना द्या हे शिक्षण. पर्यावरण संरक्षण काळाची गरज. त्रिकोण, चौकोन, आयत या भौमितिक आकार देखील या लेझिम नृत्यामधून सादर केले जात आहेत.
या ठिकाणी आवाजाची संकल्पनेतून पर्यावरण संरक्षण, पाण्याचे संरक्षण, धरतीचे रक्षण, पर्यावरणाचे पाण्याचे संरक्षण, धरतीचे संरक्षण हा संदेश दिला जात आहे. अतिशय कलात्मकरित्या, भारदस्तरित्या हे सादरीकरण केलं जात आहे. बचत पाण्याची गरज काळाची. जिल्हा परिषद शाळा सोनाळेच्या वतीने यापुढील युद्ध ही पाण्यासाठी होणार आहेत. त्याकरता मानव प्रजातीला त्याचप्रमाणे पर्यावरणाच्या रक्षणासाठी पाण्याची गरज ओळखून हे प्रदर्शन नृत्य सादर केले जात आहे. लेझिम ही महाराष्ट्राची परंपरा आहे. लेझिम मधून आपला शौर्य, पराक्रम आणि विजयाचा आनंद महाराष्ट्रात पारंपरिकरित्या सादर केला जात आहे. अतिशय तालबद्ध रीतीने या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा सोनाळे, केंद्र पिंपळघर. धन्यवाद.